नमस्कार, मायसेल्फ प्रवीण पाटील. जर पाहिलेलं मी आज आलो आहे आज पुण्यामध्ये मोशी या ठिकाणी मी आलो आहे आणि या ठिकाणी एक अफलातून लेवलचा रिझल्ट या ठिकाणी भेटला आहे. जे आपले Sunedge कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत, ह्याचे काही प्रोडक्ट्स आहेत खूप छान छान क्वालिटीचे आहेत, त्याचा काय रिझल्ट भेटला आपण सर आणि आपण मॅडमांच्या माध्यमातून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव सतीश अशोक थोरात. मी राहणार मांजरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके. ओके. आणि सर मला सांगा, तुम्ही जे काही आपल्या Sunedge कंपनीचे हेल्थचे प्रोडक्ट तुम्ही यूज केले सर, तुम्हाला या प्रोडक्ट यूजच्या पहिले तुम्हाला आरोग्याचे काय प्रॉब्लेम होते सर?
सर, प्रॉब्लेम असा होता की माझ्या लग्नाला 4 वर्ष झाले होते, तर आम्हाला इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम होता.
Okay okay ओके
तर त्या संदर्भात आम्ही डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेत होतो 2 वर्ष, तर आम्हाला काही रिझल्ट भेटला नव्हता.
okay ओके. आणि सर मग तुम्ही डॉक्टरांकडे जे केले त्यावेळेस तुम्ही काही त्यांनी तुम्हाला टेस्ट पण सांगितले असतील?
हो, भरपूर प्रकारच्या टेस्ट आम्ही केल्या होत्या, त्यांनी सांगितले त्या.
Okay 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 okay. आणि नंतर मग ज्यावेळेस तुम्हाला प्रोडक्टची माहिती कळली सर, तुम्हाला प्रोडक्टची माहिती कोणाच्या माध्यमातून कळली होती?
सर, तुमच्या स्टेटस थ्रू आम्हाला एक रिझल्ट पाहायला भेटला होता तुमच्या स्टेटसवर की एक इन्फर्टिलिटीला असाच एक रिझल्ट आला होता, भेटला होता.
ओके ओके.
तर मग आम्ही ठरवलं की एकदा ट्राय करून पाहूया.
ट्राय करून बघा. सर मग तुमचा याच्या पहिले विश्वास होता का म्हणजे प्रोडक्टवरती?
माझा विश्वास नव्हता, पण आता काय झालं की 2 वर्ष आम्ही ट्रीटमेंट घेत होतो डॉक्टरांची, तर तिकडे आम्हाला काही रिझल्ट आला नव्हता.
ओके. बरं बरं. ओके
पैसे पण भरपूर आम्ही खर्च केले होते.
ओके ओके. सर तुम्ही किती पैसे खर्च केले दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलला?
तर 1 ते 2 लाख रुपये आमचे गेले असतील.
ओके ओके, 2 वर्षामध्ये. ओके. आणि सर मग तुम्ही आता प्रोडक्ट्स यूज केले, मॅडम तुम्ही प्रोडक्ट्स यूज केले आणि तुम्ही प्रोडक्ट्स तुम्ही अजून काय फॉलो केले मॅडम, तुम्हाला याचा काय रिझल्ट भेटला?
आम्ही ह्या प्रोडक्टसोबत योगा पण स्टार्ट केला होता.
ओके, योगा पण तुम्ही चालू केला Sunedge कंपनीचा. अजून?
मॅडमने आम्हाला अकाई सोना, aloe vera juice, Naripriya, नारीसत्व, स्टॅमिक्स पावडर, स्टॅमिक्स टॅबलेट हे आम्ही 4 महिने घेतले.
okay
4 महिन्यामध्ये आम्हाला रिझल्ट आला.
ओके. एक चांगली गुड न्यूज तुम्हाला या ठिकाणी भेटली. तर बघा या ठिकाणी सर आणि मॅडमांनी 4 महिने प्रोडक्ट्स यूज केले. जर पाहिलं आपण जे काही ब्रँड प्रोडक्ट आहे आकाशमध्ये प्रोडक्ट दिलं होतं सरांनी मॅडमांना, आकाश नारीप्रिया, स्टॅमिक्स प्लस टॅबलेट, स्टॅमिक्स पावडर, नारी सत्व आणि आपलं वेगळ्या प्रकारचे आपले प्रोडक्ट्स आपण दिले होते. तर या ठिकाणी एक ट्रिमेंडस लेवलचा रिझल्ट सरांनी मॅडमांना भेटला आहे, कारण 4 वर्षापासून त्यांना म्हणजे प्रेग्नन्सी थोडा प्रॉब्लेम होता. आणि मला एक सांगा सर, आता बघा सर, तुम्हाला लाखो लोक तुम्हाला इथं पाहणार आहेत, तुमचा लाखो लोकांपर्यंत तुमचा इथं आवाज जाणार आहे, तर सर मग लोकांना याचा काय बेनिफिट होऊ शकतो किंवा लोकांनी प्रोडक्ट यूज केले पाहिजे, तुमचं याच्यावर काय मत आहे सर?
सर, जर तुम्ही आता समाजात बघत असाल तर इन्फर्टिलिटीचा मोठा इश्यू आपल्याला पाहायला भेटतोय.
बरं, येस येस येस.
तर मला वाटतंय की लोक भरपूर ट्रीटमेंट वगैरे घेत असतात, तर त्यांनाही अशाच माझ्या जसा आमचा प्रॉब्लेम झाला की जसं भरपूर वेळा रिझल्ट येत नाही.
Okay okay.
तर मला असं वाटतं की प्रत्येक प्रत्येक म्हणजे लोकांनी एकदा तरी आपल्या सनएज कंपनीचे प्रोडक्ट ट्राय केले पाहिजे.
बरं बरं. ओके, ट्राय केलं पाहिजे. ओके ओके, मग 100% त्याचा बेनिफिट होऊ शकतो.
हो सर.
आता मला सांगा सर आणि मॅडम, तुम्ही दोघे आता खुश आहेत प्रोडक्ट वापरून?
हो.
ओके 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 तर बघा, या ठिकाणी मला असं वाटतंय, मी thanks म्हणतो जे आपले सनएज कंपनी आणि आपली सिस्टम ESS system, त्यांनी आपल्याला या ठिकाणी एवढं छान क्वालिटीचे प्रोडक्ट उपलब्ध करून दिले. तर मला वाटतं की प्रत्येक लोकांना काही ना काही समस्या आहेत आणि खूप लोकांच्या लाईफमध्ये हा इश्यू आहे. तर प्रत्येकाने प्रोडक्ट यूज केले पाहिजे आणि लोकांना प्रोडक्ट आपण शेअर केले पाहिजे. सो मी thanks म्हणतो आपल्या सनएज आणि ESS सिस्टमचे. So thank you, thank you sir madam.
Thank you.
Okay.